जे स्टुडंट पीडब्ल्यूडी या प्रवर्गामध्ये येतात, म्हणजेच पर्सन विथ डिसेबिलिटी या प्रवर्गामध्ये येतात, अशा विद्यार्थ्यांना एक महत्वाची नोटीस एन एम सी कडून जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना एमबीबीएस साठी पीडब्ल्यूडी या कोट्यातून ऍडमिशन घ्यायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना एक महत्वाची नोटीस आहे. एक्झॅक्टली ही नोटीस काय आहे? नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला इथे एक बोर्डवर एक नोटीस दिसत असेल, जी की नोटीस एन एम सी कडून जाहीर करण्यात आलेली आहे. एक्झॅक्टली या नोटीसमध्ये काय सांगितलेलं बघा. त्यासोबतच मी एक तुम्हाला हे क्लिअर करतो की काउन्सिलिंगला, ऑल इंडिया काउन्सिलिंगला थोडासा उशीर होण्याची शक्यता होऊ शकते. हे कशामुळे होऊ शकते हे देखील आपण आता याच्या थ्रू बघणार आहे. ठीक आहे, आता बघा, काही महत्वाचे पॉईंट सांगतो. After thorough consultations, the interim guidelines outlining the assessment method for admitting P W D candidates to the M B B S course have been framed and are made implementable for the admissions in academic year दोन हजार पंचवीस सव्वीस. काही इंटरिम गाईडलाईन्स तयार करण्यात आलेल्या आहेत, ते एक्झॅक्टली कशा ते पण बघणार आहेत. As per the interim interim guidelines, the following is the procedure for admission in M B B S course in academic year पंचवीस सव्वीस. आता जे विद्यार्थी आहेत पर्सन विथ डिसेबिलिटी या प्रवर्गामध्ये, कॅन्डिडेट्स मस्ट सबमिट, अशा विद्यार्थ्यांना तिथे सेंटरला जाण्याच्या आधी काही डॉक्युमेंट शंभर टक्के सबमिट करावे लागतील. त्याच्यामध्ये आहे valid U D I D card, जे की प्रत्येक विद्यार्थ्याला इथून इश्यू झालेला असतं युडीआयडी कार्ड. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी ते युडीआयडी कार्डसाठी अप्लाय करायचं आहे. ते युडीआयडी कार्ड तुम्हाला घेऊन जायचं आहे, issued by the designated medical authority under Ministry of Social Justice. ठीक आहे, ते तुम्हाला युडीआयडी कार्ड तुमच्यासोबत घेऊन जायचं आहे. Self certified affidavits in the format provided under the schedule I. आता हे ॲफिडेविट्स काय आहेत ते देखील मी तुम्हाला सांगतो. ते देखील ॲफिडेविट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. ठीक आहे. The candidate will have to report to the designated medical board. त्या बोर्डकडे जायचं आहे. सिक्स्टीन डेसिग्नेटेड मेडिकल बोर्ड, आता त्याचं नाव देखील लवकरच येतील, हे नोटीस पण पुढची लवकर येणार आहे. For verification of their self certified affidavit. ते सगळं घेऊन तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी तिथे जायचं आहे. पुन्हा काय सांगितले? The designated medical boards are responsible. आता जे सेंटरचे नाव आहेत ते रिस्पॉन्सिबल आहेत for verifying candidate self certified affidavits and evaluating their functional ability. म्हणजे त्यांची जी फंक्शनल, आधी काय होतं, पर्सेंटेज बेस होतं, आता ती जी फंक्शनल ॲबिलिटीवर आहे, म्हणजे असं थोडक्यामध्ये फोर्टी पर्सेंट किंवा त्याच्यापेक्षा जास्तच असायला पाहिजे असं जे होतं आधी, आता हे न करता फंक्शनल ॲबिलिटीवरती तो विद्यार्थी सक्षम आहे का, तो प्रवर्गामध्ये येतो का, आणि तो जर तो जे ॲफिडेव्हिट हे करतो त्याचं व्हेरिफिकेशन ते करणार, विद्यार्थ्याची चाचणी केली जाईल आणि त्या फंक्शनल ॲबिलिटीनुसार त्या विद्यार्थ्याला पुढील एमबीबीएस कोर्सेससाठी ऍडमिशन घेता येईल. Detail assessment procedures for this boards are set set forth in the interim guidelines. त्यांच्यासाठीच्या ह्या गाईडलाईन्समध्ये सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यानुसार विद्यार्थ्यांना एक सांगितलेलं आहे की तुम्ही अशा एका कॅटेगरीमध्ये जे येतात, advise to visit intra N C C portal for detail instruction. पुढच्या इन्स्ट्रक्शनसाठी विद्यार्थी तिथे जाऊ शकतात. मी हे काही गाईडलाईन्स इथं दिलेले आहेत.
बघा, हे नोटीस आलेली आहे. तर याच्यासाठी काही यातले काही महत्वाचे मुद्दे तुम्हाला मी सांगतो फक्त, ठीक आहे. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, म्हणजे याच्यामध्ये फंक्शनल कॉम्पिटन्सी अप्रोच म्हणजे काय की फेअर पद्धतीनं विद्यार्थ्यांना या गोष्टीतून जावं या जाता येईल याच्यासाठी हे काही चेंजेस त्यांनी केलेले आहेत, ठीक आहे. आता एक महत्वाचं बघा, functional assessment disabilities. The previously mandated arithmetic threshold shall be no longer applicable. आधी जो होता की फोर्टी पर्सेंटच असायला पाहिजे, तर तसं जो अरिथमॅटिक थ्रेशोल्ड आता तसं काही ऍप्लिकेबल नाही. Instead emphasis will be placed on assessing the candidate's functional ability to meet the academic and clinical demands of the M B B S course. बघा, या फंक्शनल ॲबिलिटीच्या या अप्रोचनुसारच त्या विद्यार्थ्याला हे सर्टिफिकेट ॲफिडेविट करून देण्यात येईल. मग हे सगळं बाकीच्या त्यांनी गोष्टी दिलेल्या आहेत, हे देखील तुम्ही बघू शकता, वाचू शकता. यातले महत्वाचे पॉईंट्स हे होते. आता काही त्यांनी महत्वाचं सांगितलंय, डबल इथे तेच सांगितलंय, it is mandatory, त्या सर्व गोष्टी तुमच्याकडे असणं तिथे जाण्यापूर्वी तुमच्याकडे असणं हे गरजेचं आहे. आता याच्यानुसार बघा, काही अपेंडिक्स त्यांनी दिलेले आहेत. हे अपेंडिक्स म्हणजेच ते अफिडेव्हिट आहेत आणि तुम्हाला हे घेऊन जायचे आहेत. आता जे विद्यार्थी बघा त्यांनी काय करायचं आहे, शेड्यूल I जी सांगितलेलं होतं, अपेंडिक्स ए कशासाठी आहे बघा, self certification form form general, हा जनरल फॉर्म आहे, हे सर्वांना अपेंडिक्स ए सर्वांना कॅरी करायचा आहे. तो अपेंडिक्स ए काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. अपेंडिक्स बी काय बघा, affidavit for declaring the hearing impairment. आता ज्यांना हिअरिंगचा इश्यू आहे अशा विद्यार्थ्यांसाठी अपेंडिक्स बी आहे, ए तर सर्वांसाठी आहे, बी त्यांनी घेऊन जायचं. अपेंडिक्स सी काय बघा, affidavit for declaring the locomotor disability upper limb extremity, म्हणजे अपर लिम्ब साठीच्या लोकोमोटर याच्यासाठी तुम्हाला अपेंडिक्स सी आहे. अपेंडिक्स डी काय आहे, लोअर लिम्ब, लोकोमोटर मधला लोअर लिम्ब साठीचं तुम्हाला अपेंडिक्स डी आहे. अपेंडिक्स ई काय आहे, affidavit for declaration by a person with mental illness S L D S D. याच्यासाठी जर असेल तुमची ही डिसेबिलिटी असेल तर अशा विद्यार्थ्यांनी अपेंडिक्स ई चा फॉर्मॅट घेऊन जायचा आहे. हे सर्व फॉर्मॅट मी तुम्हाला दाखवतो. अपेंडिक्स एफ काय आहे, affidavit for declaration by a person with visual disability, ज्यांना व्हिज्युअल डिसेबिलिटी त्या विद्यार्थ्यांनी हे अपेंडिक्स एफ घेऊन जायचं आहे. आता तुम्हाला इथे खाली आहे, आता हे बघा जनरल ॲफिडेविट आहे, सेल्फ डिक्लेरेशन ॲफिडेविट, हे सर्वांना फिलअप करायचं आहे. विद्यार्थ्यांना त्यांचं नाव, नीटचा रोल नंबर, नीटचा आता आलेला स्कोर, युडीआयडी वर एक कार्ड जो असतो युडीआयडी कार्ड, जसं तुमच्याकडे आधार कार्ड असते त्याच पद्धतीचं एक युडीआयडी कार्ड इश्यू झालेलं असतं. नसेल लवकरात लवकर ते अप्लाय करून घ्या. ते युडीआयडीचा नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. या फॉर्मवर तुम्हाला काय करायचं हे सर्वांसाठी बरं का, या फॉर्म जनरल फॉर्म आहे. डिसेबिलिटी टाईप, तुमचा जो डिसेबिलिटी टाईप आहे त्याला इथे सिलेक्ट करा, ठीक आहे. इथं सगळं पर्सेंटेज जे तुमच्याकडे आता डिसेबिलिटी पर्सेंटेज जे तुम्हाला ते भेटलेलं आहे त्याचं इथं पर्सेंटेज तुम्ही इथं मेन्शन करा.
ठीक आहे. त्याच्यानंतर इथे इसेन्शियल फंक्शनल कॅपेबिलिटीज. आता इथे काही गोष्टी आहेत ते राईट किंवा रॉंग मध्ये कम्युनिकेशन ही त्यांनी काही इथं विचारलेलं डिस्क्रिप्शन, त्याच्यानुसार तुम्हाला जे योग्य वाटतं त्याला टिक करा, ज्याला नाही वाटतं त्याला क्रॉस करा, अशा पद्धतीने हे जायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर इथे डेपोनंट बघा, इथं तुम्हाला काय करायचं आहे, या फॉर्मवरती तुम्हाला इथं तुमची सही घ्यायची करायची आहे विद्यार्थ्यांना आणि हा फॉर्म ची प्रिंट घेऊन तुम्हाला जायचं आहे. बघा इथं काय सांगितलेलं बघा खाली, person with benchmark disabilities other than locomotor, visual, hearing, S L D, S D, mental illness will have to submit the self certified affidavits at appendix A only. आणि त्याच्यामध्ये एक्झाम्पल सांगितले ब्लड डिसऑर्डर्स आणि हे थॅल्सिमिया, सिकल किंवा ह्या ज्या डिसीज आहे क्रोनिक न्यूरोलॉजिकल कंडिशन्स वगैरे, ह्याच्या अशा विद्यार्थ्यांना काय सांगितलं त्यांनी लोक त्यांना अपेंडिक्स ए हा मॅन्डेटरी आहे असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. आता बघा खाली काय आहे, अपेंडिक्स बी मध्ये बघा काय सांगितलेलं आहे, हिअरिंग इम्पेअरमेंट, ज्यांचा हिअरिंगचा इश्यू आहे अशा विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरायचा आहे. त्याच्यावरच्या सर्व गोष्टी इथं मेन्शन करायच्या आहेत, जो काय दिलाय त्यांना त्याच्यावरचे सर्व हे करायचं, इथे साईन करायची आहे आणि हे सर्टिफिकेट आणि युडीआयडी कार्ड आणि मी सांगितलेले डॉक्युमेंट हे सर्व घेऊन तुम्हाला जायचं आहे त्या डेजिग्नेटेड सेंटरला. आता ज्यांचं अपेंडिक्स सी मध्ये जे येतात लोकोमोटर अपर एक्स्ट्रीमिटी त्यांनी हे करायचं आहे. पुन्हा सी झालं, डी झालं, अशा पद्धतीने हे सर्व दिलेलं आहे. ठीक आहे, तुमचं जे आहे त्याच्यानुसार ई बघा डिसऑर्डर मध्ये मेंटल इलनेस वगैरे ज्यांनी या प्रवर्गामध्ये त्यांनी हे अपेंडिक्स घेऊन जायचं आहे. याला कुठं अफिडेव्हिट वगैरे तुम्हाला इथं करायची गरज नाहीये, हे सगळं फिलअप करायचं आहे. युडीआयडी कार्ड सर्व डॉक्युमेंट घेऊन त्या डेजिग्नेटेड सेंटरला जायचं आहे. त्याचा टाइम टेबल लवकरच येईल आणि त्याच्यानंतर ते व्हेरीफाय करतील आणि त्या सेंटरमधून दुसरं आधी डॉक्युमेंट इश्यू व्हायचं सेंटर लेवल. आता तसं नाहीये, यालाच ते अफिडेव्हिट करून देतील, यालाच ते ऑथराईज करून देतील आणि हे सर्टिफिकेट नुसार पुन्हा तुमचं ऍडमिशन होईल. त्यामुळे सर्व विद्यार्थी जे अपंग प्रवर्गामध्ये येतात, जे पीडब्ल्यूडी क्षेत्रामध्ये येतात, अशा सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे, त्यांनी ह्या प्रोसेसला फॉलो करायचं आहे. थोडंसं यावर्षी चेंज झालेलं आहे आणि यासाठीच मी सांगतोय की काउन्सिलिंगला थोडासा उशीर होऊ शकतो, कारण एमसीसीच्या पोर्टलवरती अजून तसे काय डेजिग्नेटेड सेंटर, त्यांची नावं किंवा विद्यार्थ्यांना जाण्याच्या सूचना अजून आलेल्या नाही आहेत. ते लवकरच येतील. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी ह्या सर्व गोष्टी तयार करायच्या आहेत, ते सेंटर्सची नाव येतील आणि त्या सेंटरवरती विद्यार्थ्यांना जाऊन ह्या सर्व प्रोसेस करायच्या. ज्या विद्यार्थ्याकडे युडीआयडी कार्ड नाहीये त्यांनी लवकरात लवकर करून घ्या आणि त्या गोष्टीमुळे असं वाटत आहे काउन्सिलिंग प्रोसेसला थोडासा डिले होण्याची, ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसला थोडा डिले होण्याची शक्यता होऊ शकते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना जे या क्षेत्रामध्ये येतात, ज्यांना एमबीबीएस करणं होण्याचं स्वप्न आहे, अशा विद्यार्थ्यांनी मग जरी तुमचं फोर्टी पर्सेंट नसेल, तुम्ही हे नसेल तर फंक्शनल ॲबिलिटीच्या बेसिसवर तुम्हाला या वर्षीचं सर्टिफिकेट इश्यू केलं जाईल. त्यामुळे सर्वांनी ट्राय करायला हरकत नाही. जे या प्रवर्गामध्ये येतात अशा सर्व विद्यार्थ्यांनी ट्राय करायला काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने या रिलेटेड काही अडचणी असतील तर तुम्ही व्हायब्रंटच्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, संभाजीनगर, पुणे या ऑफिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा काही अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा, आम्ही त्यावर नवीन व्हिडिओ किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट किंवा मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार मित्रांनो. Thank you so much.